सकाळ माध्यम समूह आयोजित महाराष्ट्रातल्या 300 जवळपास 3500 महाविद्यालयात यिनची निवडणूक प्रणाली सुरू झालेली आहे. तसेच नाशिक जिल्ह्यात देखील सुरू झालेली आहे. नाशिकमध्ये जवळपास 250 महाविद्यालय आहेत. तर या महाविद्यालयातल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक विद्यार्थी सहभागी होत आहेत. तर अधिकाधिक विद्यार्थ्यांनी सहभागी होण्यासाठी आपली प्रतिक्रिया साहेब.
सकाळ माध्यम समूहाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांच्यापासून नवीन तरुण नेतृत्वाला वाव मिळावा, त्यालाही वेगवेगळ्या क्षेत्रातला अनुभव प्राप्त व्हावा या दृष्टिकोनातून <clears throat> यिन या माध्यमातून महाविद्यालयाच्या माध्यमातून प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलं जात आहे. मला वाटतं की अतिशय खिलाडूपणाने याच्या निवडणुका पण संपन्न होतात आणि या माध्यमातून निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना पुढच्या टप्प्यामध्ये मग महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये किंबहुना देश पातळीवर पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही अनुभवी लोकं असतील किंबहुना यांना त्या भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या क्षेत्रातला अनुभव त्या ठिकाणी दिला जातो. माझी माहिती आहे की मंत्रिमंडळ पण आपण फॉर्म करता, मग त्या भागातल्या नेतृत्व करणारा जो मंत्री असेल तर विद्यार्थी दशेतला त्याला ती माहिती त्या माध्यमातून मिळते आणि एक वेगळा अनुभव त्या ठिकाणी येत असतो. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांना विनंती आवाहन करीन की याच्यामध्ये आपण सहभागी व्हा आणि एक आपल्या ज्ञानामध्ये पण वेगळ्या पद्धतीचं माहिती आणि भर पडत असते आणि त्या दृष्टिकोनातून याचा आपण सर्वांनी लाभ आणि आनंद घ्यावा असं मी विनंती आवाहन करतो.